नंदुरबार जिल्ह्यातील ई केवायसीसाठी लाडक्या बहिणी डोंगरावर. नेटवर्क समस्येमुळे महिलांना डोंगरावरून करावा लागतो ई केवायसीचा संघर्ष. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावरील खर्डी खुर्द गावातील महिलांना राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अक्षरशः डोंगर चढावा लागत आहे. कारण या योजनेसाठी आवश्यक असलेली ई केवायसी प्रक्रिया गावात अत्यंत कमकुवत नेटवर्कमुळे पूर्ण करणे अवघड ठरत आहे. गावात मोबाईल टॉवर असून सुद्धा इंटरनेट सेवा अत्यंत मंद असल्याने महिलांना डोंगरावर जाऊन नेटवर्क मिळवावे लागते. अनेक महिला मोबाईल झाडांच्या फांद्यांना बांधून ठेवतात, जेणेकरून थोडाफार सिग्नल मिळेल आणि ई केवायसी पूर्ण होईल. एका बाजूला झाडावर मोबाईल बांधलेला आणि दुसऱ्या बाजूला त्या महिलांना ओ टी पी येण्याची वाट पाहत तासन तास बसून राहावं लागतं, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. टेकडीवरही नेटवर्क कधी गायब होते तर कधी शासनाच्या संकेतस्थळावर प्रवेश मिळत नाही, कधी संकेतस्थळ सुरू असलं तरी ओ टी पी येत नाही, अशी तक्रार अनेक महिलांनी केली आहे. परिणामी अनेक महिलांना निराश होऊन परत यावे लागते. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सुरू केलेली ही प्रक्रिया सुलभ होण्याऐवजी ग्रामीण महिलांसाठी एक प्रकारची परीक्षा बनली आहे. गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे या समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. खर्डी खुर्द गावात कायमच नेटवर्कचा अभाव आहे. ई केवायसीसाठी आम्हाला दरवेळी डोंगर चढावा लागतो. प्रशासनाने या समस्येवर लवकर उपाय करावा, अशी भावना गावातील महिलांनी व्यक्त केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना के वाय सी करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं अ, खर्डी खुर्द या गावात या महिलांची के वाय सी करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्याकारणाने आम्ही या नर्मदेच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, नेटवर्क चालू आहे. आम्ही लाडकी बहिणीची के वाय सी करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने के वाय सी पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी अ, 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 आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पीज येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण अ, महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी ही पंधरा वीस मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती अ, आधारच घेत नाही आहे. नेटवर्क इश नेटवर्क कमी असल्या कारणाने ते आधार आधारच घेत नाही आहे. तर आता इकडचे जे महिला आहे लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी हे पूर्ण करायचे आहे, तर या गावात नेटवर्क नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तरी अ, शासनांना विनंती आहे की या अ, खर्डी खुर्द या गावात नेटवर्कची स- अ, सुविधा करून द्यावी आणि इकडचे जे अ, महिला आहेत त्यांची के वाय सी पूर्ण होईल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.